मला आजही आठवतोय तो दिवस. किती ती जीवाची होणारी घालमेल, किती तो मनात उडालेला गोंधळ, किती तो विचारांचा झालेला कल्लोळ, किती ती घबराहट आणि किती ती थरथराट. आणि हे सगळं घडत होतं अहो फक्त तुमच्यासाठी. मनात फक्त एकच प्रश्न सारखंच सारखं येत होता, हे पाहुणे डबल का येत आहेत पाहायला? जे काही होतं ते त्याच दिवशी नव्हतं का येत सांगायला? अठराला तर झालंच होतं ना सगळं पाहून, मग वेळ का लागतोय पसंतीसाठी? आणि जर पसंती होतीच तर हा डबल पाहण्याच्या कार्यक्रमाचा घाट घातला कशासाठी? नुसते निरुत्तर प्रश्न आणि न थांबणारं विचारांचं वादळ. अहो, तुमच्याही मनाची झाली होती का अशीच अवस्था? सापडत नव्हता का कोणताच रस्ता? फायनली गोंधळ उडाला घरात, कारण पाहुणे आले होते दारात. या, बसा, पाहुणचाराला झाली सुरुवात, मुलीला बोलवा. हे वाक्य ऐकून धडधड वाढली उरात. कांदे पोहेचा कार्यक्रम तर आधीच पडला होता पार, म्हणून आता मुलाकडून डिरेक्ट पसंतीच आली, मुलगी आहे सुंदर फार. मग ठरलं काय, माणसं आहेतच सारी, तर फोडून टाकूया लगेच सुपारी. आजच्या दिवशी एकवीस मेच्या दुपारी, वार रविवारी, फुटली आपली सुपारी, फुटली आपली सुपारी. स्नेहा आणि सागर सोबत दिसतील किती भारी. बनसोडेंची सून म्हणून मला ओळखेल आता दुनिया सारी. आज सात वर्षांपूर्वी फुटली आपली सुपारी आणि अहो तुम्हाला हॅप्पी सुपारीची ॲनिव्हर्सरी.